राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. पंढरीत 20 लाखांवर भाविक दाखल. आज आषाढी एकादशीचा सोहळा. हरिनामाच्या गजराने दुमदुमली पंढरी. दर्शन रांगेत 4 लाखांहून अधिक भाविक. जाता पंढरीशी सुख लागे जीवा, अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर अशा संतोक्तीची प्रचिती देत असलेला तीर्थक्षेत्र पंढरपूरचा आषाढी सोहळा रविवारी दिनांक 6 भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. संतांच्या पालख्या रात्री तीर्थक्षेत्र पंढरीत दाखल झाल्या आहेत. यंदा आषाढी सोहळ्यासाठी सुमारे 20 लाखांहून अधिक भाविक पंढरीत दाखल झाले आहेत. यामुळे पंढरी नगरी भाविकांनी दुमदुमली आहे. ठाकरे बंधूंचे महामिलन, मराठीकडे वाकड्या नजरेने पाहाल तर याद राखा, ठाकरेंचा इशारा. पहिलीपासून हिंदी सक्तीची करण्याचा निर्णय रद्द झाल्यानंतर तमाम मराठी माणसाची कमालीची उत्सुकता ताणलेल्या ठाकरे बंधूंचा आवाज मराठीचा विजयी मेळावा अपार उत्साहात पार पडला. शनिवारी वरळी येथील NSCI डोममध्ये झालेल्या या विजयी मेळाव्याने ठाकरे बंधूंची आगामी राजकीय दिशा जवळपास स्पष्ट केली. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मराठीचा मुद्दा अत्यंत प्रभावीपणे मांडून आपला इरादा स्पष्ट केला, तर उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी राजकीय अंगाने मांडणी करत मराठी माणसासह हिंदूंनाही साथ घातली. या विजयी मेळाव्यात तब्बल 2 दशकानंतर उद्धव आणि राजा ठाकरे बंधूंचे जणू महामिलन झाले. मराठीकडे वाकड्या नजरेने पाहाल तर याद राखा असा खणखणीत इशाराही ठाकरे बंधूंनी या विजयी मेळाव्यात दिला. शेतकऱ्यांनो तक्रार करा, सावकारांना बळकावलेली जमीन मिळणार परत. जिल्हा उपनिबंधकांचे आवाहन, मायक्रो फायनान्स व बचत गटांकडून सावकारीचा धंदा. नैसर्गिक आपत्ती, नापिकी, कर्जबाजारीपणा, मुलींचे लग्न, मुलांचे शिक्षण किंवा वैद्यकीय उपचारांसाठी शेतकऱ्यांना वेळोवेळी मोठ्या आर्थिक संकटांना सामोरे जावं लागतं. शेतकऱ्यांसाठी अधिवेशनामध्ये अत्यंत महत्त्वाची घोषणा झाली आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. नमो शेतकरी PM किसान योजनेचे 4000 रुपये होणार खात्यावरती जमा. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. नेमका हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे, सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा नाही, विधानसभेमध्ये गदारोळ. नाना पटोले यांचं निलंबन पाहायला मिळत आहे. विधानसभेमध्ये झालेल्या गोंधळानंतर नाना पटोले यांना दिवसभरासाठी निलंबित करण्यामध्ये आलं होतं. शेतकऱ्यांना मिळणार 15 कोटी रुपयांची मदत. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. 9277 शेतकऱ्यांना DBT पोर्टलद्वारे शासनाकडून येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये 15,90,99,888 रुपयांचा निधी आता वितरित करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता यामध्ये जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र.
नवीन पीक विमा योजनेसंदर्भातील कृषिमंत्र्यांची महत्त्वाची बातमी. नवीन योजनेमध्ये आता पीक कापणी प्रयोगाला केंद्रस्थानी ठेवण्यामध्ये आली आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून ही योजना अधिक पारदर्शक आणि फायदेशीर असल्याचे यावेळी कृषिमंत्र्यांनी सांगितले. त्यांनी स्पष्ट केले की जर पिकाची कापणी झाल्यानंतर उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी निघाले तर त्या दृष्टिकोनातून आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यामध्ये येईल, अशी माहिती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना धान्यापेक्षा भाज्या देतायत जास्त पैसे. अलीकडच्या काळामध्ये व्यवहारता लागवड खर्च आणि शेतमालाला मिळणारा पडता भाव यामुळे आता शेतकरी संकटामध्ये सापडले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता पारंपरिक पिकापेक्षा भाजीपाला उत्पादनामधून अधिक पैसे मिळू लागले असल्यामुळे आता शेतकऱ्यांचा भाजीपाला लागवडीकडे कल. संगीत. भाव न मिळाल्यास पिवळं सोनं घरातच ठेवण्याची शेतकऱ्यांवर येणार आहे वेळ. सध्या जर पाहायला गेलं तर आता हळदीच्या दरामध्ये चांगलीच घसरण सध्या पाहायला मिळत आहे, यामुळे आता शेतकरी चिंताग्रस्त. संगीत. मलकापूर तालुक्यामध्ये यंदा 90%हून अधिक शेतकऱ्यांचे सोयाबीन बियाणे उगवलेच नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट झाला आक्रमक. खरीप हंगामामध्ये मलकापूर तालुक्यातील 90%हून अधिक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोयाबीनचे बियाणे उगवले नसल्यामुळे शेतकऱ्यांवर आता मोठे संकट कोसळले असल्याचे चित्र, शेतकऱ्यांची नाराजी. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पिकम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. यामध्ये आता गंगाखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना 37 कोटी रुपये, जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांना 54 कोटी रुपये, मानवत तालुक्यातील शेतकऱ्यांना 26 कोटी रुपये, पालम तालुक्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी 29 कोटी रुपये, त्यानंतर परभणी तालुक्यातील शेतकऱ्यांना 58 कोटी रुपये, पाथरी तालुक्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी 29 कोटी रुपये, त्यानंतर पूर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांना 34 कोटी रुपये, सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांना 35 कोटी रुपये आणि सोनपेठ तालुक्यातील शेतकऱ्यांना 30 कोटी रुपये असे वाटप सुरू झाले आहे. अजून बऱ्याच तालुक्यांची यादी पुढे पाहणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. संगीत. सरकार शेतकरी विरोधी, पटोले यांच्या निलंबनावरून विरोधकांची टीका. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच की मंगळवारी काँग्रेस नेते नाना पटोले यांना विधानसभेमधून एका दिवसासाठी निलंबित करण्यामध्ये आलं. त्यावरून आता विरोधकांची राज्य सरकारवरती जोरदार टीका पाहायला मिळत आहे. सरकार शेतकरी विरोधी अशी देखील टीका. आम्ही वाट बघतोय. 19 वर्षानंतर पहिल्यांदाच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे संयुक्त पत्र. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का, याकडेच लागले सर्वांचे लक्ष. कृषी दिने शेतकऱ्यांचा लढा पेटला. राज्यभरामध्ये शक्तीपीठ महामार्गाविरोधामध्ये शेतकऱ्यांचे तीव्र आंदोलन पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला आता तीव्र विरोध असल्याचे चित्र. गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी, मर्सिडीजमध्ये फिरणाऱ्यांना नाही, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले सरकारचे धोरण. मात्र आता कर्जमाफी नेमकी कधी होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. कर्जमाफी शेतकऱ्यांची लवकरात लवकर करावी अशी देखील आता शेतकऱ्यांमधून मागणी करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना देखील आता पीक कर्जमाफीची गरज असल्यामुळे कर्जमाफी तात्काळ करावी अशी शेतकऱ्यांना मागणी करण्यामध्ये येत आहे. कर्जमाफी देखील लवकर होण्याची शक्यता.
लाडक्या बहिणींसाठी दिलासा देणारी बातमी. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा करण्यामध्ये येत असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापोटी तब्बल 3600 कोटी रुपयांचा निधी राज्यातील साधारणतः 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती पाहायला मिळत आहे. संगीत. नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी म्हणजे आता याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 2000 रुपये नव्हे तर आता 4000 रुपये जमा होण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यामध्ये देत आहे. पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकत्र 4000 रुपये आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत असल्यामुळे आता जालना जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही अशा देखील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पैसे जमा होणार असल्यामुळे आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. संगीत. पीकच आले नाही तर कापडी प्रयोगाचा कशाचा, शेतकऱ्यांचा प्रश्न. राज्यामध्ये नवा पिका नवीन पीक विमा योजनेमुळे आता शेतकऱ्यांच्या भरपाईवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. पीकच आले नाही तर कापडी प्रयोगाचा आधार कसा योग्य, शेतकऱ्यांचा प्रश्न. कांदा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याची 5482 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1900 रुपये आणि सरासरी दर 1250 रुपयांचा मिळाला. उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये विजांसह पावसाचा अंदाज. शेतकऱ्यांना देखील मिळणार दिलासा. शेतकऱ्यांना देखील सध्या पावसाची गरज असल्यामुळे पाऊस कधी पडणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. सध्या तरी आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये देखील आता पावसाचा अंदाज पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील आता पावसाची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा. तबी स्वप्न डाळिंब मार्केट शेतकऱ्यांसाठी दिलासादायक. आमदार आशुतोष काळे सुरेगावमध्ये डाळिंब मार्केटचा श्रीगणेशा. डाळी उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार काहीसा दिलासा. डाळिंब मार्केट आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायक असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते सुरेगावमध्ये आता डाळिंब मार्केटचा श्रीगणेशा झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. संगीत. पंचनाम्यानंतर अवकाळीची भरपाई, मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांची माहिती. मे महिन्यामध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना मिळणार आता लवकरच दिलासा. पंचनामे करण्याचे काम सुरू असून आता शेतकऱ्यांना यांना लवकरच नुकसान भरपाई देण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 2 वर्षामध्ये 3.5 कोटीहून अधिक रोजगार निर्मितीचे उद्दिष्ट पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारचा देखील महत्त्वाचा निर्णय. 1 लाख कोटी रुपयांच्या खर्चाला आता केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी पाहायला मिळत आहे. यामुळे आता 2 वर्षामध्ये साधारणतः 3.5 कोटीहून अधिक रोजगार निर्मिती होण्यास देखील शक्यता पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणती अत्यंत महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.